हे आम्हाला थोडं बहुत कळलेलं आहे आणि त्याचं उत्तर द्यायलाच आम्ही इथं आलेलो आहोत. मला पत्रकारांचे फोन आले तेव्हा मी तेव्हा तरी घरोघरी कचरा उचलण्याचा टेंडर प्रोसेस झालेली आहे. घरोघरी कचरा उचलण्याचा जो टेंडर प्रोसेस केली आहे, त्या टेंडर प्रोसेसवर विरोधकांनी बूटबिनाचे आरोप लावलेले आहेत. त्यांनी काहीही चुकीचे आरोप लावलेले आहेत आणि त्यांना आम्ही उत्तर देण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. ज्या कोणी कंपनीला टेंडर मिळाला आहे, ती कंपनी L1 होती आणि L1 असल्यामुळे प्रशासनाने त्या कंपनीला टेंडर दिलेले आहे. त्याच्यामध्ये चुकीचे आरोप लावणे खूपच चुकीचं आहे, कारण हा गैरसमज आहे त्यांचा. chandrapur शहर स्वच्छ करण्यासाठी आणि chandrapur शहर स्वच्छ करताना जे लेबर लोक काम करतात आहे त्यांना मिनिमम वेजेस देण्यासाठी हा टेंडर प्रोसेस बरोबर त्या चांगल्या रीतीने चाललेला आहे आणि हे विरोधकांना काही पाहवत नाही आणि त्यांनी चुकीची प्रेस कॉन्फरन्स घेऊन याच्यावर ताशेरे ओढलेले आहे आणि chandrapur शहरामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.